नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर सिनेसृष्टीतून एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत, त्यामुळे सिनेसृष्टी खचत चाललेली पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे हॉटेलमध्ये मृत्यू झाला आहे. चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून ताज्या घडामोडी आपल्याला सर्वात आधी पाहता येईल. मराठी चित्रपटाबरोबरच हिंदी पौराणिक मालिकामध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणारे मराठमोळे अभिनेते योगेश महाजन यांचे पन्नासाव्या वर्षी निधन झाले आहे. रविवारी गुजरातमधील उमरगाव येथे निधन झाले. शिवशक्ती, तप त्याग तांडव या हिंदी मालिकेच्या शूटिंगसाठी योगेश उमरगावमध्ये होते. या मालिकेत ते शुक्राचार्याची भूमिका साकारत होते. तेथेच त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांची प्राणज्योत मालवली आहे. तर शनिवारी सायंकाळी शूटिंगची शिफ्ट असताना योगेश यांची प्रकृती अस्वस्थ असल्याचे जाणवले होते. त्यामुळे त्यांनी डॉक्टरांकडे जाऊन गोळ्या औषध घेतले होते. रात्री हॉटेलमध्ये रूममध्ये झोपले, पण रविवारी सकाळी शूटिंगसाठी सेटवर पोहोचलेच नव्हते. त्यानंतर टीममधील लोकांनी त्यांना बरेच कॉल केले, पण त्यांनी एकही कॉल रिसीव्ह केला नाही. अखेर हॉटेलचा दरवाजा तोडून आत गेल्यावर ते बेडवरून खाली पडल्याच्या अवस्थेत आढळले आहे. तेथेच त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. तर मित्रांनो, अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.